मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांना राजीनामा देण्यास उद्धव ठाकरे गटाने भाग पाडलेला आहे. जे यांचा राजीनामा होऊ शकतो आणि त्याला कारणही तशीच आहेत. बघा, निलेश घायवळ प्रकरण जे आहे, निलेश घायवळ या प्रकरणामध्ये योगेश कदम हे पुरते अडकलेले आहेत. त्यांना सध्या जरी एकनाथ शिंदे यांनी जरी पाठबळ दिलेलं असलं तरी ह्याच्यावरती गदारोळ झालेला आहे. निलेश घायवळ हे देश सोडून लंडनला पसार झालेला जरी असला तरी मात्र महाराष्ट्रातल्या सहा सात नेत्यांना मात्र अडचणीत आणून गेलेला कुठंतरी एकंदरीत आपल्याला दिसते. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला जे सरकार स्थापन झालं या सरकारमधले मंत्री या ना त्या कारणाने नेहमी वादग्रस्त ठरत चाललेले आहे. म्हणजे सारखं काय नाही काय काय नाही काय काय नाही काय सुरूच आहे. आणि त्यातच बघा, सगळ्यात जास्त हे एकनाथ शिंदे गटाचे मंत्री अडकलेले आहेत आणि याच्यामुळं देवेंद्र फडणवीस सरकार कुठेतरी अडचणीत आल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय. म्हणजे ते संजय शिरसाट असतील किंवा इतर कोणी मंत्री असतील, म्हणजे जसं उदय सामंत असतील किंवा अजून कोणी असेल, त्यात योगेश कदम असतील, म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे दहा बारा मंत्री हे भ्रष्टाचारामध्ये आणि इतर गोष्टींमध्ये अडकलेले आहेत आणि हेच मंत्री देवेंद्र फडणवीसाचं सरकार अडचणीत आणू पाहतायत आणि हे सरकार हे सरकार कसं अडचणीत येईल अशा पद्धतीनेच बघितलं जातंय. बघा, आता काल परवाचीच गोष्ट आपण पाहिलं असेल की योगेश कदम पाठीमागच्या काळामध्ये देखील योगेश कदम यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले होते, आरोपाची राळ उडली होती. त्यामधून कुठं ना कुठं सावरतायत तोपर्यंत, म्हणजे आता पाठीमागच्या काळातलं म्हणजे काय प्रकरण होतं, मुंबईमध्ये डान्स बारवरती कारवाई करणं सुरू होतं आणि ज्या डान्स बारवरती कारवाई झाली, ज्या डान्स बारमध्ये बावीस बारबाला नाचताना सापडल्या, ते डान्स बार रामदास कदम यांच्या बायकोच्या नावाने म्हणजे ज्योती कदम, जे गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत यांच्या आईच्या नावाने हे ज्योती कदम यांच्या नावाने हे डान्स बार होतं आणि त्यामुळंच तेव्हा साहजिकच त्यांना राजीनाम्याची मागणी करण्यात आली आणि राजीनामा द्यावा लागतोय का काय अशी परिस्थिती निर्माण झाली, परंतु त्यातून देवा देवाभाऊने सावरून नेलं कसं तर कसं बसं. आता हेच जर विरोधक असते आणि विरोधकाचं सरकार असतं आणि केंद्रात जर मोदी सरकार असतं तर मात्र चित्र आपल्याला वेगळं दिसलं असतं. लगेच ते ईडीची माणसं आली असती, चाव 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 केली असती, मुलुंडचा पोपट किरीट किरीट सोमय्या आला असता, धावत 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 नुसती आरोपांची राळ आणि पत्रकार परिषदेची राळ उठली असती आणि मोठा गाजावाजा महाराष्ट्रभर झाला असता. परंतु असं काही होताना आपल्याला सध्या तरी दिसत नाही. म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीचं या सरकारचं हे काम सुरू आहे आणि हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आणि भयानक असं आहे. आता बघा, जो निलेश घायवळ आहे गुंड, याचा भाऊ सचिन घायवळ, याच्यावरती देखील तीन गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. निलेश घायवळला पासपोर्ट काढून देण्यासाठी मदत करणारे जे आमचे राम शिंदे बोलले जातात, राम शिंदेवरती सगळ्यांचा आरोप आहे. राम शिंदेच्या प्रचार सभेमध्ये प्रचारासाठी सुद्धा हे निलेश घायवळ हा आलेला होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्या किल्पा वगैरे. तर आता त्याचं झालं असं की निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ, <clears throat> या सचिन घायवळ ला बघा, सचिन घायवळला पिस्तूलचा परवाना हवा होता आणि त्याने पुणे पोलिसांकडे तसा अर्ज केला पिस्तूलच्या परवान्यासाठी, परंतु पोलिसांनी पो-, जे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आहेत पुण्याचे, त्यांनी हा पिस्तूल परवाना नाकारलेला होता आणि नाकारल्यानंतर साहजिकच त्याने गृहमंत्र्यांकडे अपील केलं. आता गृहमंत्र्याकडे अपील केल्यानंतर गृहमंत्र्यांनी जो पिस्तूल परवाना देण्यासाठी म्हणजे जे अपील आपल्याकडे आलं त्या अपिलामध्ये बघा जो अधिकार असतो त्या अधिकारामध्ये अधिकाराची पायामल्ली केली. म्हणजे एवढे गुन्हे असताना देखील त्यात असं संबोधलं गेलं की <clears throat> गुन्हे आहेत, परंतु हे गुन्हे निकाली निघलेले आहेत. पंधरा नंतर त्याच्यावरती एकही गुन्हा दाखल नाही असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं होतं. आणि <clears throat> त्यांच्याकडे जे अपील दाखल झालं <clears throat> या अपिलावरती देखील निर्णय घेताना त्यांनी असंच सांगितलं की दोन हजार पंधरा नंतर सचिन घायवळवरती एकही गुन्हा दाखल नाही आणि त्याच्यामुळं त्यांचं जे अपील आहे हे मंजूर करण्यात येत आहे आणि त्यांना शस्त्र परवाना देण्यात यावा असा आदेश पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना देण्यात आला. परंतु जरी आदेश दिलेला असला म्हणजे आदेश देण्यात आला म्हणजे गृहराज्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि गृहमंत्रीपदाचा कसा दुरुपयोग केला जातो त्याचं हे उत्तम उदाहरण. म्हणजे कुठलंही मंत्रीपद असू द्या, त्या मंत्रीपदाचा कसा दुरुपयोग केला जातोय हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे काय नेमकं सुरू आहे, भाजप सरकार आहे का भिताड सरकार आहे असे म्हणण्याची वेळ आता हे शेतकऱ्यांवरती आलेले आहे, सगळ्या लोकांवरती आलेले आहे. आता त्यातच बघा, रामदास कदम यांनी असं सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्यानं फोन केला आणि फोन करून सांगितलं की ह्यांना परवाना देण्यासाठी त्यांच्या बाजूने निकाल द्या <clears throat> असं सांगितलं, असं रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे. आणि योगेश कदम यांनी देखील असंच सांगितलेलं आहे की मला <clears throat> परवाना देण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्याचा फोन आला आणि यामुळं भारतीय जनता पक्षाचे बघा अनेक नेते मंडळी अडचणीत आलेले आहेत. आता त्यामध्ये प्रथम अडचणीत आलेले चंद्रकांत दादा पाटील असतील, हा योगेश कदम असतील, असे अनेक नेते हे निलेश घायवळ आणि सचिन घायवळ यांच्यामुळं अडचणीत आलेले आपल्याला एकंदरीत दिसत आहेत.
दिसते.
आता याच्यामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार एकंदरीत अडचणीत आलंय असं काहीसं आपल्याला चित्र सध्या तरी एकंदरीत बघा दिसतंय. आता <clears throat> त्यातच सरकारनं म्हणजे पोलीस खात्यानं अ निलेश घायवळवर देखील मोक्का दाखल करण्यात केलेला आहे, तसंच सचिन घायवळवरती देखील मोक्का दाखल करण्यात आलेला आहे. आता त्याचबरोबर <clears throat> Nilesh Ghaywal यांचा जो मामा आहे गायकवाड म्हणून, त्याचा देखील त्यांनी बघा आता आरोप केलेला आहे. ज्यावेळेस निलेश घायवळ सचिन घायवळ हे अमरावतीच्या जेलमध्ये होते त्यावेळेस मात्र रोहित पवार आणि अ देशमुख जे आपले माजी गृहराज्य गृहमंत्री होते यांनी दोघांनी मिळून त्यांना सोडवलं होतं आणि यांनीच मदत केली आणि आता मात्र त्यांना मदत करण्यास नकार दिल्यामुळे त्यांनी ही सगळी प्रकरणं उकळून काढली आणि त्यांना कुठंतरी अडचणीत आणण्याचं काम सुरू केलेलं आहे, असा गंभीर आरोप मात्र या दोघांच्या मामांनी केलेला आहे. तर हेच आता एकंदरीत आपल्याला असंच दिसते की बाबा एकनाथ शिंदे यांच्या पक्षामधले जे कोणी सध्या सत्तेमध्ये आहेत या सत्तेचा एवढा दुरुपयोग ह्या लोकांकडून सुरू आहे की आपण पाहिलं की त्या संजय शिरसाटांनी पाच हजार कोटीची जमीन एका कुटुंबाला देऊन टाकली. असे वेगवेगळे म्हणजे अ आरोप आणि वेगवेगळे अशा कुटाळामध्ये हे सगळे लोक अडकलेले आहेत. त्याच्यामुळे हे सरकारच सगळं भ्रष्ट आहे, भ्रष्ट मार्गाने निर्माण झालेले हे सरकार अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. आणि असंच काही एकंदरीत चित्र देखील महाराष्ट्रातलं सध्या निर्माण झालेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत.